राहता तालुक्यातील सावळीविहीर येथील अमोल जगन्नाथ वाघमारे यांची इंडियन आर्मी ए पी एस मध्ये वॉरंट ऑफिसर म्हणून नुकतीच निवड झाली असून ते नागपूरकडे रवाना झाले आहेत. तत्पूर्वी त्यांचा सावळीविहीर येथे ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करत सत्कार करण्यात आला. यावेळी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, पत्रकार राजकुमार गडकरी, बौद्ध महासंघाचे बाबासाहेब पगारे यांनी त्यांना पुढील देशसेवेच्या कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बाबासाहेब जपे, संजय वाघमारे, दिलीप कापसे, संतोष पळसे, संदीप विघे, भीमा उर्फे विनायक वाघमारे, मुख्याध्यापक सुनील वाघमारे व वाघमारे यांचे कुटुंब आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या अगोदर त्यांनी गावातील सर्व मंदिरात जाऊन देवतांचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही दर्शन घेतले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माणूस म्हातारा होईपर्यंत विद्यार्थी असतो. म्हणून अमोलला जी जी परीक्षा आहे, जी पोस्टामध्ये जी परीक्षा आहे, ती परीक्षा पूर्ण पास करून त्यांनी जो पोस्टाचा जो सर्वात उच्च जो पद आहे त्या सर्व परीक्षा पास करून त्यांनी हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचा जो मार्ग आहे तो चांगल्या प्रकारे भावी आणि चांगली क्रांती करो अशा या गावकरी आणि सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबतो.
तुमचे मित्र अमोल वाघमारे हे जरी पोस्टात होते, आता त्यांची भारतीय सैन्य दलाच्या पोस्टामध्ये निवड झाली. तर प्रथम त्यांचं मी सावळीविहीर बुद्रुक सोसायटी ग्रामपंचायत, राहता कृषी उत्पन्न बाजार समिती, नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सर्व ग्रामस्थ, विशेष म्हणजे पत्रकार संघाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, कारण तेही एक पत्रकार होते आणि आमचे मित्र पत्रकार बंधू अमोल वाघमारे यांचे ऑफिसर म्हणून केंद्रीय मिलिटरी पोस्टामध्ये निवड झाली. हा सर्व गावाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा अभिमान आहे. त्यांना एकदा पुढील कार्यासाठी सर्व पत्रकार संघाच्या वतीने एक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र.
सुपुत्र अमोल जगन्नाथ वाघमारे यांची पोस्ट खात्यामध्ये मिले पोस्ट खात्यामध्ये जी निवड झाली, पोस्ट खात्यामध्ये ते निवड झाल्यानंतर त्यांनी विविध परीक्षा दिल्या आहेत. त्या परीक्षामधून त्यांनी सैन्य दलाची परीक्षा दिली. ते सैन्य दलाच्या परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले आणि त्यांना आता केंद्रीय केंद्रीय सैन्य दलामध्ये नागपूर येथे त्यांची निवड झाली. त्याबद्दल मी माझ्या परिवारामार्फत आमच्या अमरदीप संघटनेच्या माध्यम अमरदीप संघटनेच्या वतीने राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती व रा राहता तालुक्याचे आमदार माननीय राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री यांच्या वतीने, माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने, गावचे सरपंच उमेश पाटील जपे व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो व त्यांना अधिकार पुढच्या कार्यास शुभेच्छा देतो.
Sattecha Mahasangram न्यूजसाठी संपादक कोंडीराम नेहेसह पत्रकार राजकुमार गडकरी, शिर्डी.